आपलं आयुष्य बदलायला एखादं वाक्य पुरेसं असतं. जर तुम्हाला 7 अशा सवयी मिळाल्या ज्या जगभरातील यशस्वी लोकांच्या यशाचं गुपित आहेत, तर काय होईल? तुमचं ध्येय स्पष्ट होईल, स्वतःवर विश्वास निर्माण होईल आणि तुमचं आयुष्य एका नवीन उंचीवर पोहोचेल. नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या book vibes with Prajakta या चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत The 7 Habits of Highly Effective People या जागतिक बेस्टसेलर पुस्तकाचा सारांश. या पुस्तकाचे लेखक Stephen Covey यांनी लिहिलेलं हे पुस्तक केवळ वाचायचं नसून जगायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया या परिवर्तनाच्या प्रवासाला. पहिली हॅबिट लेखकांनी सांगितली आहे म्हणजे बी प्रोॲक्टिव्ह, सक्रिय व्हा, जबाबदारी घ्या. म्हणजे नेमकं काय करायचं? बी प्रोॲक्टिव्ह म्हणजे स्वतःच्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टींसाठी स्वतः जबाबदारी घ्या. आपण कसे वागतो, काय प्रतिक्रिया देतो, कोणते निर्णय घेतो, हे सगळं आपल्या हातात आहे. आपण परिस्थितीचे बळी नसून निर्णय घेणारे सुज्ञ लोक आहोत, ही जाणीव ठेवणे म्हणजे प्रोॲक्टिव्ह होणे. आता बघूया रिॲक्टिव्ह व्हर्सेस प्रोॲक्टिव्ह लोकांमधला फरक. रिॲक्टिव्ह व्यक्ती नेहमी परिस्थितीला दोष देतात. माझं वाईट माझ्या आजूबाजूच्या लोकांमुळे झालं असं नेहमी ते गृहीत धरतात. आणि रिॲक्टिव्ह लोक नेहमी रागवतात, तक्रार करतात. त्याच्याच उलट प्रोॲक्टिव्ह व्यक्ती जबाबदारी स्वीकारतात. माझ्यासोबत जे झालं ती माझी जबाबदारी आणि यातून मी काय शिकू शकतो असा प्रश्न तो स्वतःला विचारतात. प्रत्येक परिस्थितीत ते शांत राहतात आणि विचारपूर्वक प्रतिसाद देतात. लेखक सांगतात, प्रत्येक व्यक्तीमध्ये स्वतंत्र निर्णय घेण्याची शक्ती असते. आपल्याला परिस्थितीवर ताबा नसतो, पण त्या परिस्थितीला आपण कशी प्रतिक्रिया देतो हे पूर्णतः आपल्या नियंत्रणात असते. प्रोॲक्टिव्ह व्यक्तींचे 3 मूलभूत विचार. पहिला म्हणजे मी जबाबदार आहे. माझ्या भावना, वागणं आणि निर्णयासाठी दुसरं कुणी कारणीभूत नसून मी स्वतः आहे. दुसरा मूलभूत विचार म्हणजे मी निवड करू शकतो. म्हणजे मी परिस्थितीला प्रतिसाद कसा द्यायचा हे माझ्या हातात आहे. आणि तिसरा मूलभूत विचार म्हणजे मी बदल करू शकतो. मी माझ्या आयुष्यात सुधारणा घडवू शकतो, इतरांवर अवलंबून न राहता. प्रोॲक्टिव्ह असण्यासाठी काही टिप्स म्हणजे नकारात्मक बोलणं टाळा. उदाहरणार्थ, माझं काहीच होणार नाही हे बोलण्याऐवजी मी प्रयत्न करेन आणि मार्ग काढेल असा विचार करा.
आणि स्वतःला प्रश्न विचारा, मी काय करू शकतो किंवा मी यातून काय शिकू शकतो? तुमच्या सर्कल ऑफ इन्फ्लुएन्सवर लक्ष द्या, म्हणजे ज्या गोष्टी तुम्ही बदलू शकता त्यावर तुम्ही लक्ष केंद्रित करा. आता बघूया पुस्तकात सांगितलेली दुसरी habit, begin with the end in mind. शेवट लक्षात ठेवून सुरुवात करा. म्हणजे नेमकं काय करायचं? या सवयीचा अर्थ असा की तुम्ही कुठे जायचे आहे हे स्पष्ट ठरवलं असेल तर तिथपर्यंत पोहोचण्यासाठीचा मार्ग निश्चित करणं सोपं होतं. तुमचं जीवन, करिअर, नाती, आरोग्य या सगळ्या बाबतीतच तुमचं अंतिम उद्दिष्ट काय आहे हे समजून घेतल्याशिवाय तुम्ही योग्य पाऊल उचलू शकत नाही. लेखक एक मुख्य तत्व सांगतात, all things are created twice, first in your mind and then in reality. म्हणजेच प्रत्येक गोष्ट आधी मानसिक पातळीवर तयार होते आणि मग ती प्रत्यक्षात उतरते. या सवयीचा मुख्य हेतू काय आहे? तर स्वतःला विचारणे, म्हणजे मी काय साध्य करू इच्छितो, माझं आयुष्य कशासाठी आहे किंवा माझ्या मृत्यूनंतर लोक मला कशासाठी आठवतील. म्हणून स्वतःचं मिशन स्टेटमेंट तयार करा, म्हणजे तुमच्या जीवनातील मूल्य, ध्येय आणि मार्गदर्शक तत्वाची स्पष्ट व्याख्या करा. एक उदाहरण बघूया. समजा तुमचं स्वप्न आहे की मला एक शिक्षक बनायचं आहे. मग तुमचं प्रत्येक पाऊल त्या दिशेने असलं पाहिजे. म्हणजे शिक्षण, वाचन करणे, इतर शिक्षकांचं निरीक्षण करणे, विद्यार्थ्यांना समजून घेणं किंवा विद्यार्थ्यांशी संवाद साधणं, तुमचं शिक्षण आणि अनुभव वाढवणं. जर तुम्ही तुमचं ध्येय विसरलात तर तुमचं वागणं इतर गोष्टींकडे वळू लागतं. आता मिशन स्टेटमेंट म्हणजे नक्की काय? मिशन स्टेटमेंट म्हणजे तुमच्या आयुष्याचं स्पष्ट, साधं आणि प्रेरणादायी विधान, ज्यामुळे तुम्ही दैनंदिन निर्णय घेताना मार्गभूल करत नाही. उदाहरणार्थ, मी एक सकारात्मक, सहानुभूतीपूर्ण आणि मार्गदर्शक व्यक्ती बनेन, जी इतरांना त्यांच्या आयुष्यात बदल घडवण्यास मदत करेल. हे विधान तुमचं आयुष्य कशा पद्धतीने जगायचं याचं स्पष्ट दिशादर्शन करतं. आता बघूया ही सवय का महत्वाची आहे. कारण यामुळे तुम्हाला दिशा मिळते. गोंधळ न होता तुम्ही योग्य मार्गावर चालता. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक कृती अर्थपूर्ण होते, कारण ती तुमच्या ध्येयाशी जोडलेली असते. तिसरं म्हणजे आपण अंतर्मुख होतो. बाह्य अपेक्षा नाही तर स्वतःच्या मूल्यांवर आधारलेले निर्णय घेतो. तर ही सवय अंगीकारण्यासाठी काय केलं पाहिजे?
त्याच्यासाठी दररोज 5 मिनिटे स्वतःच्या ध्येयांवर चिंतन करा. तुमचं मिशन स्टेटमेंट एका डायरीत लिहा. मी आज जे करतो आहे ते माझ्या आयुष्याच्या ध्येयाशी जोडलेलं आहे का, हा प्रश्न स्वतःला दररोज विचारा. प्रेरणादायी व्यक्तींच्या आत्मचरित्राचा अभ्यास करा. आता बघूया तिसरी हॅबिट, म्हणजे पुट फर्स्ट थिंग फर्स्ट. प्राधान्य ठेवा, महत्त्वाच्या गोष्टी आधी करा. म्हणजे नेमकं काय करायचं? तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या गोष्टींना आधी प्राधान्य द्या. वेळेचं व्यवस्थापन करणं म्हणजे केवळ कामाचं नियोजन नव्हे, तर तुमच्या आयुष्याच्या प्राधान्यांना ओळखून त्याप्रमाणे कृती करणं आहे. लेखक सांगतात की वेळेचं व्यवस्थापन म्हणजे घड्याळ सांभाळणं नाही, तर तुमचं आयुष्य योग्य दिशेने चालवणं आहे. वेळेचे यशस्वी नियोजन म्हणजे जास्त काम करणं नव्हे, तर योग्य काम करणे आहे. महत्त्वाची कामं ओळखून ती पुढे ढकलू नका. नाही म्हणायला शिका, कारण प्रत्येक हो मागे एक नाही लपलेलं असतं. पुट फर्स्ट थिंग फर्स्ट म्हणजे तुमचं लक्ष तातडीवर नव्हे, तर महत्त्वावर केंद्रित करणं. या सवयीमुळे तुम्ही आयुष्यातील योग्य काम योग्य वेळी करता आणि अशा प्रकारे योग्य दिशा आणि योग्य यश साधता. शिस्तबद्ध माणूस म्हणजे जो स्वतःला लगेच नको असलेल्या गोष्टींना नकार देऊ शकतो, कारण त्याला भविष्यात हवा असलेल्या गोष्टी स्पष्टपणे माहिती असतात. आता बघूया पुस्तकातील चौथी हॅबिट, म्हणजे थिंक विन विन. जिंकणे आणि जिंकवणे असा दृष्टिकोन ठेवा. तर म्हणजे नेमकं काय करायचं? थिंक विन विन म्हणजे जिथे दोघांनाही फायदा होतो अशी परिस्थिती निर्माण करा. केवळ आपणच जिंकावं असा स्वार्थी विचार न करता समोरच्याचाही विचार करून एक सहकार्यात्मक आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. लेखक सांगतात की यशस्वी लोक इतरांना हरवून यशस्वी होत नाहीत, तर इतरांना जिंकवून ते स्वतः जिंकतात. लेखकाच्या मते संबंध आणि व्यवहार हे 5 प्रकारचे असू शकतात. पहिलं म्हणजे विन विन, जिंकणे आणि जिंकवणे म्हणजे दोघांचाही फायदा, आदरयुक्त आणि दीर्घकाळ टिकणारी परिस्थिती, आणि हे एक आदर्श उदाहरण आहे. दुसरं म्हणजे विन लॉस, म्हणजे मी जिंकेन आणि तू हर. याच्यामध्ये स्पर्धात्मक वृत्ती, अहंकार दर्शन आणि इतरांवर मात करण्याची मानसिकता असते.
तिसरं म्हणजे लॉस विन, म्हणजे मी हरेन आणि तू जिंक. म्हणजे इतरांना खुश ठेवण्यासाठी आपण स्वतःचे नुकसान करून घेतो. चौथी गोष्ट म्हणजे लॉस लॉस, म्हणजे दोघंही हरतील. फक्त विरोधासाठी विरोध करायचा, कोणालाही त्याचा फायदा होऊ द्यायचा नाही. आणि शेवटचं म्हणजे विन, फक्त माझाच फायदा. दुसऱ्याचं काय होईल याची पर्वा न करता फक्त स्वतःचा विचार करणे. म्हणून थिंक विन विन याचं महत्त्व काय आहे? तुम्ही दीर्घकाळ नातेसंबंध टिकवू शकता, वैयक्तिक जीवनात आणि व्यावसायिक आयुष्यात सुद्धा. विश्वास, सहकार्य आणि संवाद यामुळे वाढतो. तुम्ही संपूर्ण टीम आणि तुमच्या समूहाचं यश सुनिश्चित करता. इगो आणि स्पर्धा टाळून तुम्ही सर्वांचं भलं करायला शिकता. आता एक उदाहरण बघूया. एका कंपनीने ग्राहकांना दर्जेदार प्रोडक्ट्स कमी दरात दिले. ग्राहक समाधानी झाला आणि विश्वास निर्माण झाला आणि त्याने तो प्रोडक्ट पुन्हा खरेदी केला. याच्यामध्ये ग्राहकाचाही फायदा झाला आणि कंपनीचाही नफा झाला. त्यामुळे ही विन विन सिच्युएशन होती. आपली आणि दुसऱ्यांची गरज स्पष्ट करा. समस्येवर एकत्र काम करा. स्पर्धा न करता सहकार्य करा. सर्जनशील मार्ग शोधा. दोघांचाही फायदा कसा होईल यावर लक्ष केंद्रित करा आणि दीर्घकालीन नात्याचा विचार करा, क्षणिक यशाचा नव्हे. विन विन दृष्टिकोन म्हणजे समृद्धीची मानसिकता. लेखक सांगतात, life is not a zero sum game. म्हणजे तुमचं यश दुसऱ्यांच्या अपयशावर अवलंबून असण्याची गरज नाही. म्हणजे मी जिंकलो तर तुला हरावंच लागेल या विचाराला विरोध करणं म्हणजे विन विन दृष्टिकोन ठेवणे. आता बघूया पुस्तकातील पाचवी हॅबिट, म्हणजे आधी समजून घ्या आणि मग समजावून सांगा. म्हणजे नेमकं काय? ही सवय आपल्याला शिकवते की प्रभावी संवादाची खरी सुरुवात ऐकण्यापासून होते, बोलण्यापासून नव्हे. बरेच वेळा आपण कोणालाही समजून न घेता आपले मत किंवा आपले विचार त्यावर लादतो. म्हणून लेखक सांगतात की खरं ऐकणं म्हणजे दुसऱ्यांच्या भावना, मनाचा आणि दृष्टिकोनाचा सखोल अनुभव घेणे. यातील मुख्य संदेश लेखक आपल्याला हे देतात की प्रभावी ऐकणं म्हणजे प्रभावी संवाद. समोरच्याची समस्या, भावना, विचार पूर्णपणे समजून घेणं गरजेचं आहे.
समोरच्याचं म्हणणं ऐकल्यावरच तो तुमचं म्हणणं ऐकण्यासाठी तयार होतो. यामुळे विश्वास, सहकार्य आणि नात्यात सच्चेपणा निर्माण होतो. तर सहानुभूतीने ऐकणे म्हणजे काय करणे? लेखक सहानुभूतीवर ऐकण्यावर भर देतात. याचा अर्थ समोरच्याचं फक्त शब्द नव्हे, तर त्यामागील भावना, हेतू, काळजी किंवा दृष्टिकोन समजून घ्या. ऐकणं केवळ कानांनी नव्हे, तर डोळ्यांनी, हृदयानी आणि मनाने करा. आपण असं ऐकतो तसं ऐकणं चुकतं का? हो. अनेकदा आपण उत्तर द्यायच्या तयारीत असतो, ऐकण्याच्या नव्हे. समोरचा बोलत असताना त्याचं उत्तर आपण आधीच आपल्या मनात तयार करतो किंवा सल्ला द्यायला आपण उतावीळ असतो. समोरच्याची तुलना आपल्या अनुभवाशी करत बसतो. तर आता व्यवसाय किंवा टीममध्ये या हॅबिट्सचा उपयोग कसा करायचा? उदाहरण घ्या की समजा एखाद्या टीम मेंबरने कोणतं काम वेळेवर पूर्ण केलं नाही, तर बॉस लगेच रागवतो, तू कधीच वेळेवर काम करत नाहीस असं म्हणतो. पण जर बॉसने त्याच्यावर न चिडता त्याला जर समजा हा प्रश्न विचारला की तुला काही अडचण होती का, किंवा तुला काही मदतीची गरज आहे का, यामुळे टीममध्ये विश्वास वाढतो आणि समोरचा व्यक्ती त्याच्या समस्या मोकळेपणाने व्यक्त करतो. तर या सवयीचा उपयोग कसा करायचा? पहिली गोष्ट म्हणजे शांतपणे ऐका, मध्येच तोडू नका. दुसरी गोष्ट म्हणजे विचारून खात्री करा. तिसरी गोष्ट म्हणजे त्यामागची भावना ओळखा आणि उत्तर देताना समजूतदारपणे आणि प्रेमाने बोला. आता बघूया पुस्तकातील सहावी हॅबिट म्हणजे सहकार्य करा. तर सहकार्य करायचं म्हणजे काय? एकत्रित काम करून व्यक्तिगत क्षमतांपेक्षा मोठं आणि उत्तम काहीतरी निर्माण करणं. जेव्हा वेगवेगळ्या व्यक्ती, विचार आणि कौशल्य एकत्र येतात, तेव्हा त्यातून एक नवीन, सशक्त आणि सर्जनशील परिणाम मिळतो. लेखक म्हणतात, synergy is not just cooperation, it is a creative cooperation. म्हणजे केवळ सहकार्य नव्हे, तर निर्मितीक्षम सहकार्य. डायव्हर्सिटी म्हणजे भिन्न दृष्टिकोन यांचं सन्मानाने स्वागत करा. सर्वांच्या सामूहिक शक्तीचा वापर केल्यास नवीन आणि अधिक चांगलं काहीतरी निर्माण होतं. सिनर्जी म्हणजे नक्की काय? इथे दोन प्रकार आहेत. पहिलं म्हणजे इंडिव्हिज्युअल पॉवर, हे मर्यादित आहे. दुसरं म्हणजे कलेक्टिव्ह पॉवर विथ सिनर्जी, म्हणजे अनंत शक्यता आहे. अगदी झाडांच्या मुळाप्रमाणे जेव्हा अनेक मुळे एकत्र पाण्याच्या शोधात काम करतात, तेव्हा ते एकमेकांना टिकवतात. यालाच सिनर्जी असे म्हणतात. याचं एक उदाहरण बघूया.
एक प्रोजेक्ट टीम आहे. एक जण कॉन्टेंट एक्सपर्ट आहे आणि दुसरा डिझाईनमध्ये पारंगत आहे आणि तिसरा डाटा ॲनालिसिसमध्ये मजबूत आहे. जर सगळे आपापल्या पद्धतीने एकटेच काम केले असते तर फक्त मध्यम दर्जाचं काम झालं असतं. पण ते सगळे एकत्र बसले, विचारांची देवाणघेवाण केली, एकमेकांच्या स्ट्रेंथ ओळखल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी एकत्र मिळून काम केलं आणि तो प्रोजेक्ट एकदम उत्तम तयार झाला. हाच आहे सिनर्जीचा चमत्कार. सिनर्जी वाढवण्यासाठी काय करता येईल? पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येकाचं ऐका आणि समजून घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे मतभेदांना संधी म्हणून पहा. तिसरी गोष्ट म्हणजे सहकार्याने निर्णय घ्या. आणि चौथी गोष्ट म्हणजे ट्रस्ट वाढवा. आता बघूया पुस्तकातील सातवी हॅबिट म्हणजे शार्पन the सॉ, म्हणजे पारखी करा, स्वतःला विकसित करा. म्हणजे नेमकं काय करायचं? काम करत राहणं हे महत्त्वाचं आहे, पण स्वतःला विकसित करत राहणं हे अत्यावश्यक आहे. लेखकांनी 4 प्रकारचे शार्पनिंग पैलू सांगितले आहे. पहिलं म्हणजे शारीरिक व्यायाम, झोप, स्वतःचं पोषण यावर लक्ष केंद्रित करा. शारीरिक आरोग्याचं नीट व्यवस्थापन केल्याशिवाय ऊर्जा टिकत नाही. दुसरं म्हणजे मानसिक, मेंदूला अन्न द्या, म्हणजे वाचन, नवीन काहीतरी शिक्षण, समस्या सोडवण्याचं स्किल किंवा काहीतरी लिहिण्याचं स्किल. सतत नवीन शिकणं हे बुद्धीला धार देतं. तिसरं म्हणजे भावनिक आणि सामाजिक नातेसंबंध, सहकार्य, समजूतदारपणा आणि सकारात्मक संवाद. सकारात्मक भावना आणि सहानुभूती वाढवणं हे तुमचं भावनिक संतुलन राखतं. चौथी गोष्ट म्हणजे आध्यात्मिक, स्वतःचं मूल्य, ध्येय आणि अंतर्मनाशी संवाद राखा. ध्यान, प्रार्थना, निसर्गात वेळ घालवणे हे मनशांती आणि आत्मबळ वाढवतं. आता बघूया ही सवय तुम्हाला काय देते. ही सवय तुम्हाला देते मानसिक स्पष्टता, चांगलं आरोग्य, चांगले नातेसंबंध, कामावर लक्ष केंद्रित करण्याची ताकद, जीवनात शांतता आणि समाधान. आता बघूया शेवटचा संदेश. या पुस्तकाने आपल्याला हे शिकवलं की यश हे कोणत्याही एका गोष्टीवर अवलंबून नसतं, तर ते आपल्या विचारसरणी, सवयी आणि निर्णय क्षमतेवर अवलंबून असतं. या 7 सवयी फक्त यशस्वी होण्यासाठीच नाही, तर एक समाधानी, संतुलित आणि अर्थपूर्ण जीवन जगण्यासाठी देखील अत्यंत आवश्यक आहेत. या सवयी तुमचं आयुष्य हळूहळू बदलतील, पण एक अट आहे, त्यांना रोजच्या जगण्यात उतरवा. सुरुवात एका सवयीने करा आणि स्वतःमध्ये होणारा सकारात्मक बदल अनुभवत जा.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या फ्रेंडसोबत शेअर करा. आणि हो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एका जीवन घडवणाऱ्या पुस्तकाबद्दल सारांश बघूया. तोपर्यंत सकारात्मक राहा, सवयी जोपासा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. धन्यवाद.